जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कामोठेसारख्या लोकेशनमध्ये जर आपला प्लान असेल प्रॉपर्टी घेण्याचा, तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या. आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो, कामोठेच्या लोकेशनमध्ये आम्ही आपल्यासाठी नवीन प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. 7 मजली इमारतीमधला हा प्रोजेक्ट मित्रांनो कामोठेसारख्या प्राईम लोकेशनमध्ये आपल्याला येणार आहे, जो रेल्वे स्टेशनपासून चालत आपल्याला 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर येणार आहे. त्यातल्या त्यात मित्रांनो, मार्केट अगदी इमारतीच्या खाली उतरल्यावरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवाय hospital, bank, ATMs, school, colleges इत्यादी सर्व आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील आपल्याला चालत 2 मिनिटाच्या अंतरावर मिळणार आहेत. हो मित्रांनो, एकदम प्राईम लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी आम्ही आज आपल्यासाठी घेऊन आलो आहोत, kamothe panvel navi mumbai या लोकेशनमध्ये. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आणि अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, सदर इमारत ही सिडको टेंडर प्लॉटवर असून ट्राय पार्टी ॲग्रीमेंट आहे आणि 7 मजली इमारतीमध्ये आपल्याकडे एक्सक्लुझिव्ह फक्त 1 BHKचीच फ्लॅट या इमारतीमध्ये उपलब्ध होणार आहेत. सध्या आपलं जे काम आहे ते अंडर कन्स्ट्रक्शन कंडिशनमध्ये असून येत्या डिसेंबर 2024मध्ये आपल्याला पोझिशन मिळणार आहे. शिवाय आपला आणखी एक प्रोजेक्ट आहे जो आपण येत्या ऑगस्टमध्ये 2024 ऑगस्टमध्ये आपण पोझिशन त्याचं देणार आहोत. त्याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर लवकरच टाकणार आहे. त्यामुळे मित्रांनो, नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो, सदर प्रोजेक्ट हा 7 मजली इमारतीमध्ये आहे आणि एक्सक्लुझिव्ह 1 BHKचे फ्लॅट आपल्याला या ठिकाणी या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहेत. आपल्याला प्रत्येक फ्लॅट हा प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये मिळणार आहे. शिवाय रेल्वे स्टेशन जे आहे मित्रांनो, आपल्याला चालत 5 मिनिटाच्या अंतरावर मिळणार आहे. हो मित्रांनो, 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला या ठिकाणी रेल्वे स्टेशन मिळणार आहे.